जय शिवराय. दोन दिवसापूर्वी अर्थात अठ्ठावीस सप्टेंबरला आपण जुन्नर तालुक्यातल्या आळे आणि विशेषतः जुन्नर शहरामध्ये दोन रक्तदान शिबिरं जी आयोजित केली होती त्याला फार मोठ्या पद्धतीचा रिस्पॉन्स तालुक्यातल्या तमाम रक्तदात्यांनी दिला. मी सर्वप्रथम त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. ह्या रक्तदानासाठी माझ्या ज्या टीमने किंबहुना माझ्या ज्या सहकाऱ्यांनी एकाचं नाव मी घेत नाही सर्वांनी जी काही मला मदत केली त्यांचासुद्धा मी धन्यवाद व्यक्त करतो. आपण त्या दिवशी दहा लाखाचा रक्तदात्यांना दहा लाखाचा विमा आणि स्मार्टवॉचच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेला होता. त्यापैकी दहा लाखाचा जो विमा आहे त्यातले बरेचसे मंडळी पाच सहाच्या पुढे सर्व्हर डाऊन झाल्यामुळे त्यांना तो त्याच्यामध्ये करता नाही आला. पण ज्यांनी त्या ठिकाणी जे जे रक्तदाते आहेत किंवा ज्या ठिकाणी त्यांनी आपलं रक्त दिलेलं आहे अशा सर्व लोकांना आम्ही ब्लड बँकेची सर्टिफिकेट दिलेली आहे. त्या सर्वांनी आपल्या जवळच्या असलेल्या पोस्ट ऑफिसमध्ये मग त्याच्यामध्ये बेल्ला असेल आळे असेल वडगाव आनंद असेल पिंपळवंडी असेल ओतूर असेल जुन्नर असेल निमगाव सावा असेल नारंगाव असेल अशा जवळपासच्या सगळ्या पोस्टवर ज्या मी पोस्ट ऑफिसची नावं सांगितली त्या सगळ्या मोठ्या गावांच्या पोस्ट ऑफिसवर जाऊन आपलं असलेलं ब्लड सर्टिफिकेट दाखवून त्या ठिकाणी त्यांनी आपला त्या विमा काढून घ्यायचा आहे. दहा लाखाचा विमा काढणं माझ्या दृष्टीने अतिशय गरजेचं आहे. कोणीही आळस करू नका आणि कोणीही वेळ घालू नका. त्या ठिकाणी पोस्ट ऑफिसला मी सूचना दिलेल्या आहे. आपण या सूचनेचा आदर करावा आणि राहिला विषय स्मार्ट वॉच आपल्याला शॉर्ट पडले. आपण काही ठराविक आणलेले होते त्याच्यामध्ये बरेचसे शॉर्ट पडले कारण आम्ही येतानाच पंधराशे आणले होते. पण संख्या जास्त झाली आपली. जवळजवळ सत्तावीसशे अठ्ठावीसशे घरामध्ये हे गेली. त्यामुळे बाकीचे स्मार्ट वॉच ह्या दोन तीन दिवसामध्ये येतील. आमची सगळी मंडळी तुमच्या संपर्कात आहे ते तुम्हाला फोन करतील. आणि त्या ज्या मंडळींनी त्या ठिकाणी स्मार्टवॉचसाठी बोलवलं जाईल त्या त्या ठिकाणी त्यांनी येऊन ते घेऊन जावी. एवढीच मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. जय शिवराय. धन्यवाद.